New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीने आज नोंदीत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी गृहवस्तू संचाचे वाटप मनसे इचलकरंजी शहर कार्यालय येथे करण्यात आले. सदरचे वाटप मनसे कामगार सेनेचे कोल्हापूर जिल्हा चिटणीस महेश शेंडे यांच्या नेतृत्वाखाली योजनेचे लाभ देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती मनसे इचलकरंजी शहर अध्यक्ष रवी गोंदकर, उप तालुका अध्यक्ष मनोहर जोशी, तालुका उपाध्यक्ष शहाजी भोसले, उप तालुका अध्यक्ष दीपक पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी मनसे इचलकरंजी शहर अध्यक्ष रवी गोंदकर म्हणाले की, इचलकरंजी शहर व परिसरातील बांधकाम क्षेत्रासह इतर क्षेत्रातील कष्टकरी कामगारांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी मनसे कामगार सेनेच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे, शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमास उपस्थित उपशहर अध्यक्ष राहुल दवडते, उपशहर अध्यक्ष राजू माळी, मारुती वंजिरे, किरण माळी, विरू माळी, अरुण माळी, प्रतीक सावंत, गजानन गोदडे व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.